प्रश्न क्रमांक एक, पक्षी आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, अकर्मक कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील अर्थ सांगा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, संकेतार्थ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, व आणि किंवा या उभयान्वयी अव्ययांनी कोणते वाक्य तयार होते? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, संयुक्त वाक्य. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, केवढा मोठा धबधबा हा या वाक्याचा प्रकार सांगा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, उद्गारार्थी वाक्य. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाच, खाली दिलेल्या शब्दापैकी उपसर्ग घटित शब्द ओळखा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी अभ्यस्त शब्द कोणता? तर यातील पर्याय क्रमांक तीन, आंबट चिंबट हा अभ्यस्त शब्द आहे. प्रश्न क्रमांक सात, पानिपतावर सव्वा लाख बांगड्या फुटल्या हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, लक्षणा शक्ती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, मराठी भाषेतील विरामचिन्हे ही कोणत्या भाषेची देणगी आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, इंग्रजी. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, अपसरण चिन्ह. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहा, सत्यासाठी झगडणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्याग्रही. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरा, पिकत घातलेल्या आंब्याची टिंबटिंब असते. तर याची करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, अढी असते. नेक्स्ट पाहूया. प्रश्न क्रमांक बारा, मराठी भाषेचे पाणिनी असे कोणाला म्हणतात? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? तर खालील भाषा आहेत संस्कृत, हिंदी, मराठी आणि उर्दू. तर याचं करेक्ट आन्सर आहे उर्दू या भाषेची लिपी ही देवनागरी नाही आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक चौदा, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन, विष्णुशास्त्री चिपळूणकर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरा, त्याला थंडी वाजते वाक्यातील कर्ता ओळखा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, थंडी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळा, मी बालपणी लवकर उठत असे या वाक्याचा काळ ओळखा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, रीती भूतकाळ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सतरा, भाषा हा शब्द संस्कृतमधील कोणत्या धातूपासून आला आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, भाष्य. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अठरा, सुमल्या करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, पोबारा करणे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणीस, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, स्थलवाचक क्रियाविशेषण. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक वीस, विवेक सिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन, मुकुंदराज. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.